मंडळी, झाडांना वेळोवेळी खतं टाकली, कितीही त्यांच्यावर स्प्रे मारला तरी देखील मात्र झाडं बिचारे दुबळी. असं देखील तुमच्या झाडांबरोबर होतं का? आपल्याला सोपं असं काही घरच्या घरी करायला हवं जे मजेदार आणि झाडांना दुप्पट असं ताकद देणारं हवं. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजेश्री पाटील स्वागत करते आपल्या Simple Gardening Marathi चॅनलमध्ये. सो मंडळी, आपली ए टू झेड he gardening हॅक्सची जी सिरीज चाललेली आहे त्यामधील आजचा लेटर आहे O letter gardening hacks. So आज आपण पाहणार आहोत ओ पासून ओनियन पील फर्टिलायझर, त्यानंतर ऑरेंज पील स्प्रे, त्यानंतर ऑइल हॅक्स आणि बरेच असे भन्नाट उपाय जे आपल्या झाडांना ताजेतवाने आणि निरोगी ठेवतील. तर व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक हा एकदम युनिक आणि उपयुक्त आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण ते आधी पटकन व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. सो मंडळी, हॅक नंबर वन जो आहे O for oxygen plant special. So O letter gardening हॅक्समध्ये आपण घरातील सर्वात महत्त्वाच्या ऑक्सिजन देणाऱ्या झाडांबद्दल पाहणार आहोत. झाडं ही आपल्या घराचं तर सौंदर्य वाढवतातच, पण हवेची शुद्धता, ऑक्सिजन लेवल आणि आपल्या आरोग्यासाठी देखील खूप उपयोगी ठरतात. त्यातीलच हे एक आहे स्नेक प्लांट. हे प्लांट रात्रीचं ऑक्सिजन सोडत असतं आणि या प्लांटला तुम्ही बेडरूम किंवा लिव्हिंग रूममध्ये देखील ठेवू शकता. रात्री झोपताना आपल्याला फ्रेश एअर मिळते. या प्लांटला कमी पाणी आणि कमी सनलाईट देखील लागत असतो. सो अगदी एकदम लो मेंटेनन्स ऑक्सिजन प्लांट हे आपल्या घरामध्ये असायला हवं. यासोबतच ॲलोवेरा आहे, पीस लिली आहे, अरिका पाम आहे, या यांसारखी अनेक प्लांट आपण घरात ठेवल्याने घरात ऑक्सिजन लेवल देखील चांगली राहत असते, हवा शुद्ध राहते, आपलं आरोग्य देखील चांगलं राहत असतं आणि पॉझिटिव्ह वाईब्स देखील आपल्याला मिळत असतात. सो तुम्ही यापैकी कोणतं ऑक्सिजन प्लांट तुमच्या घरात ठेवलं आहे ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो मंडळी, आता hack number two, O for orange peel spray. आपण संत्र्यांची साली बहुतेक वेळा कचऱ्याच्या डब्यात टाकत असतो, पण या सालीमध्ये असलेलं लिमोनिन ऑइल किडींचा नायनाट करतो. यासाठी संत्र्यांच्या साली बारीक कट करून तुम्ही एका बाटलीत घ्या, त्यात पाणी टाकून दोन ते तीन दिवस झाकून ठेवा. नंतर ते पाणी गाळून त्याचं स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि जर साली नसतील तर अशा प्रकारे पावडरचा देखील वापर करू शकतात.
मंडळी, हिवाळ्यामध्ये संत्र्यांच्या साली भरपूर प्रमाणात येत असतात. सो त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे त्या साली वाळवून त्यांची पावडर तयार करू शकतात आणि वर्षभर तिचा वापर करू शकता. सो मी देखील हे लास्ट इयरचं तयार केलेलं हे पावडर आहे. संत्र्यांच्या सालीमध्ये एक पोटॅशियम नावाचा एक घटक असतो जो मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे रोपाला भरपूर फुलं येण्यास त्याची मदत होत असते. सो तुम्ही संत्र्यांच्या सालींची जी पावडर आहे ती डायरेक्ट तुम्ही अशा प्रकारे मातीमध्ये देखील देऊ शकता. मंडळी, ही पावडर रोपांना घातल्याने याने पाने तर हिरवीगार होतात आणि मातीलाही चांगले पोषण मिळण्यास मदत होत असते. संत्र्यांच्या सालींना असणाऱ्या उग्र वासामुळे हे पाणी रोपांवर तुम्ही स्प्रे केल्यास कीटक, मुंग्या यांपासून देखील रोपांचे संरक्षण होण्यास मदत होत असेल. तसेच रोपांची जर वाढ खुंटलेली असेल, जर त्यांना फुलं येत नसतील तर या उपायामुळे देखील रोपांना भरपूर अशी फुलं येण्यास मदत होत असते. संत्र्यांच्या सालीच्या पावडरचा वापर तुम्ही अशा प्रकारे डायरेक्ट मातीमध्ये देखील करू शकतात किंवा तुम्ही एका जारमध्ये एक ते दोन चमचे पाण्यात चोवीस तासासाठी भिजत घालून नंतर ते पाणी तुम्ही झाडांवर स्प्रे देखील करू शकता. त्यामुळे हे जे पाणी आहे ते रोपांसाठी फायदेशीर असतं. बागेतल्या रोपांना अनेकदा फुलं येत नाही, रोपांची पानं सुकून जात असतात किंवा त्यांना कीड लागत असते. मग आपण आवडीने फुलवलेल्या बागेचा बहर निघून जात असतो. मग आपण या रोपांना महागडी खते आणि कीटकनाशक वापरून पुन्हा बहार आणण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण मात्र अशा प्रकारच्या काही घरगुती आणि नैसर्गिक उपायांनी ही बाग पुन्हा छान फुलण्यास मदत होत असते. सो रोपांना पहिल्यासारखं छान फुलं येण्यासाठी या संत्र्यांच्या सालीचा अतिशय चांगल्या प्रकारे उपयोग होत असतो. तो अशा प्रकारे तयार झालेलं हे लिक्विड फर्टिलायझरचा तुम्ही स्प्रे म्हणून देखील वापर करू शकतात किंवा डायरेक्ट मातीमध्ये देखील तुम्ही हे लिक्विड फर्टिलायझर देऊ शकता. हा स्प्रे मेलीबग्स असो, aphids असो, व्हाईट फ्लाईज असो यांच्यावर देखील खूप उपयोगी आहे. झाडांच्या पानांना ताजेतवानेपणा देत असतो. त्याचप्रमाणे बागेमध्ये नॅचरली असा सुगंध याने निर्माण होत असतो. मंडळी, आता लवकरच हिवाळ्याला सुरुवात होणार आहे. सो सुरुवातीपासून देखील तुम्ही संत्र्यांच्या साली जमा करायला सुरुवात करा आणि त्यापासून तयार झालेली पावडर मात्र वर्षभर तुम्ही वापरायला मोकळे असणार. सो अशा प्रकारे तुम्ही डायरेक्ट झाडांच्या मातीमध्ये देखील हे पाणी दिलं ते देखील चालतं किंवा पावडरचा वापर तुम्ही मातीत केला तो देखील फायदेशीर होणार आहे. सो मंडळी, हे झालं orange peel spray or fertilizer. Now it's time to hack number three, जे आहे ओनियन पील फर्टिलायझर. मंडळी, आपल्या रोजच्या स्वयंपाकातल्या कांद्याच्या साली आपण फेकून देतो, पण त्या झाडांसाठी सोन्यासारख्या असतात. कांद्यांच्या सालीमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतं, जे झाडांच्या मुळांना मजबूत करतं. यासाठी कांद्यांच्या साली कोरड्या करून त्या मिक्सरमध्ये थोडं बारीक करून पावडर बनवून घ्या आणि ही पावडर थेट कुंडीत मातीसोबत मिसळा किंवा पाण्यात भिजवून चोवीस तास ठेवून त्याचं लिक्विड फर्टिलायझर बनवा. कांद्यांच्या सालींपासून फर्टिलायझर कसं बनवावं या रिगार्डिंगचे बरेच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत.
सो तुम्हाला इन डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की चॅनलला त्या व्हिडिओंना भेट द्या. मंडळी, या सालींचा चांगला परिणाम झाडांवर होत असतो. प्लांट्सला ग्रीन ठेवण्यासाठी देखील या सालींचं खत उपयुक्त आहे. ही साल तुम्ही चोवीस तास भिजवून त्याचं लिक्विड फर्टिलायझर जे काही तयार होईल त्याने देखील झाडांना भरपूर असा फायदा होत असतो. त्याशिवाय खूप उष्णतेतही झाडे मात्र हिरवीगार राहत असतात. झाडांमध्ये पाण्याची कमतरता जी असते ती मात्र याने भासत नसते. झाडांना जर कमी पाणी मिळालं तरी देखील मात्र ती कमतरता ही या साली ज्या आहेत त्या भरून काढत असतात. त्याचप्रमाणे मातीला निरोगी ठेवत असतात आणि झाडेही मजबूत करत असतात. सालींचं खत दिल्याने मातीला सेंद्रिय तर खत मिळतंच, झाडाची वाढ जलद होते, रूट स्ट्रॉंग होतात आणि फुलझाडं जास्त फूल देत असतात. सो मंडळी, आजपासून जर तुम्ही देखील ओनियन पील टाकून देत असणार तर मात्र त्यांचा वापर टाकून न देता अशा प्रकारे तुम्ही कुंडीमध्ये करून बघा आणि तुमच्या झाडांमध्ये झालेला बदल मात्र मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र लिहायला विसरू नका. मंडळी, यानंतरचा hack number four, oil spray for pest control. झाडांवर मिलीबग्स, aphids यांसारख्या कीड भरपूर त्रास देत असतात. सो अशा वेळेस आपण तेलाचा सोपा उपाय करून फारच उपयोगी ठरू शकतो. मंडळी, आपण बऱ्याच वेळेस नीम कडुलिंबाच्या पानांपासून देखील पेस्ट तयार केलेला आहे. त्यानंतर आता लास्ट टाईमला आपण गार्लिक आणि मिरची म्हणजे लसूण आणि मिरचीची जी काही पेस्ट कंट्रोल स्प्रे तयार केला होता तो देखील भरपूर असा इफेक्टिव्ह आहे. पण मनी प्लांटसारख्या किंवा बाकी झाडांचे पानं चमकदार, हिरवीगार आणि किडींपासून मुक्त करायची असेल तर मात्र तुम्ही हा ऑइल स्प्रेचा जो काही हॅक आहे तो एकदा ट्राय नक्कीच करून बघा. मंडळी, आपण यासाठी दोन चमचे कुठलंही व्हेजिटेबल ऑइल, यामध्ये तुम्ही सनफ्लावर घेऊ शकता, कोकोनट किंवा कुठल्याही प्रकारचं खाद्यतेल घेऊ शकता. त्यात तुम्ही एक चमचा लिक्विड देखील म्हणजे लिक्विड हँडवॉश असो किंवा लिक्विड साबण देखील टाकू शकता. हे मिश्रण एक लिटर पाण्यात तुम्हाला मिसळायचं आहे आणि त्याचा स्प्रे आपल्याला झाडांवर करून घ्यायचा आहे. सो तुमच्या झाडांवर कीड असो किंवा नसो, पण मात्र पंधरा दिवसातनं किंवा महिन्यातून तुम्ही अशा प्रकारचा एक स्प्रे झाडांवर नक्की करून पहा. त्याने पानं देखील चमकदार होत असतात आणि कीड देखील लागण्याचे चान्सेस जे आहे ते कमी होत असतात. सो या स्प्रेचा फायदा काय? कीड श्वास घेऊ शकत नाही आणि ती कीड जी असते मग त्यामध्ये मिलीबग्स असो किंवा aphids असो त्या लगेच त्या ठिकाणी नष्ट होत असतात. झाडांना तर हानी न होता नैसर्गिकरित्या कीटकनाशक म्हणून हा स्प्रे काम करत असतो. रासायनिक स्प्रेचा सर्वात महत्त्वाचा म्हणजे खर्च वाचत असतो आणि स्पायडर माईटसारखे जे काही कीड असते ते झाडांचा रस शोषून घेत असते. त्याने पानं देखील पिवळी पडतात आणि फुलं गळत असतात आणि झाड देखील कमकुवत होत असतं. सो बाजारात मिळणारे रासायनिक स्प्रे महाग असतात आणि सुरक्षित देखील नसतात. सो सुरक्षित उपाय म्हणून हा ऑइल स्प्रे नक्कीच करून पहा. हा ऑइल स्प्रे गरम उन्हात मात्र करू नका. आठवड्यातून एक ते दोन वेळा स्प्रे करा.
जर तुमच्या झाडांवर सारखी कीड येत असेल आणि कीड नष्ट होत नसेल तर मात्र तुम्ही आठवड्यातून एक ते दोन वेळा हा स्प्रे करून पहा. याने कीड तर पूर्ण नष्ट होते, त्यासोबतच किडींवर जी काही तेलाची पातळ लेअर बनत असते त्यामुळे त्यांना श्वास घेता येत नाही आणि कीड मात्र त्या ठिकाणी लवकर मरत असते. झाडांना तर याचा अजिबात नुकसान होत नाही. शंभर टक्के ऑर्गॅनिक आणि केमिकल फ्री असा हा उपाय आहे. घरी असलेलं साधं साहित्य वापरून तयार केलेला आपण हा स्प्रे आहे. सो नक्की याचा रिझल्ट कसा येतो ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र लिहायला विसरू नका. सोबतच मी इन्सेक्ट फंगीसाईडवर आता नुकताच चार ते पाच दिवसापूर्वी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यामध्ये एक नाही तर तब्बल चार ते पाच अगदी घरातल्या साहित्यांपासून मी जे काही इन्सेक्टिसाइड आहे ते तयार करून दाखवलेले आहे. ते देखील शंभर टक्के ऑर्गॅनिक आणि केमिकल फ्री आहे. जर तुमच्या झाडांवर वारंवार कीड येत असेल आणि केमिकल स्प्रेचा जर त्यावर काहीही फरक पडत नसेल तर मंडळी ते स्प्रे नक्की ट्राय करून पहा, त्याने शंभर टक्के मात्र फरक हा पडत असतो. सो मंडळी, organic plus oxygen is equal to outstanding gardening. आज आपण O Letter Gardening Hacks oxygen plant, organic खत आणि अजून काही भन्नाट अशा टिप्स पाहिल्या. ही झाडं घराला ऑक्सिजन तर देतात, हवा देखील शुद्ध करतात आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण करत असतात. तुम्ही यापैकी कोणता हॅक ट्राय करणार आहे ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तुमचे अनुभव आणि प्लांट्स केअर घेण्याच्या जर काही वेगळ्या टिप्स असतील त्या देखील आमच्यासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून आपले जे काही प्लांट्स लवर आहेत त्यांना देखील त्याचा फायदा नक्कीच होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून असे लाईक करा. शिवाय हाईपचं बटन देखील प्रेस करायला अजिबात कंटाळा करू नका. आणि हो, अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र वाट कसली पाहताय, पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. कारण की शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढचा व्हिडिओ हा अजून धमाल हॅक्स घेऊन येणारा आहे. तोपर्यंत मात्र happy gardening and happy growing. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.